अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, स्वामी समर्थांची कृपा म्हणजे नेमकी काय असते, ती मिळाली की आपल्या आयुष्यात काय बदल होतो? कारण भरपूर असे स्वामी भक्त आहेत, सेवेकरी आहेत, जे विचारतात की ताई आम्ही स्वामींची सेवा करतो, पारायण, नियम सगळ्या गोष्टी पाळतो, पण आमच्यावर स्वामी कृपा आहे का हे आम्ही कसं ओळखायचं, आम्हाला कसं कळेल? हा खूप लोकांचा प्रश्न असतो. तर नक्कीच तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. संपूर्ण सविस्तर माहितीसुद्धा करणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, अनुभवाला न येणारी काहीतरी अदृश्य शक्ती आपल्या आयुष्याला दिशा देऊ लागते. संकटातही आत्मविश्वास टिकतो आणि अडथळ्यातही मार्ग सापडतो. स्वामी समर्थांचा आशीर्वाद केव्हा आपल्यावर आहे हे ओळखायचं असेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच स्किप न करता पहा, कारण स्वामी कृपा म्हणजे केवळ भक्ती नव्हे, ती आहे एक जिवंत अनुभूती. तर सर्वप्रथम आपण पाहूया की स्वामी कृपा म्हणजे काय. तर स्वामी कृपा ही काही बाह्य गोष्ट नाही, ती आपल्या अंतरात्म्यात अनुभवायची गोष्ट आहे. ती एखाद्या समस्येचे निराकरण नाही, तर त्या समस्येला सामोरं जाण्याची शक्ती आहे. आता स्वामींची कृपा आपल्याला कधी मिळते? तर स्वामी समर्थ महाराज कोणावरही पक्षपात करत नाहीत. ज्यांचं मन श्रद्धेने, भक्तीने आणि नम्रतेने भरलेलं असतं त्यांच्यावर स्वामींची कृपा ही आपसुकच होत असते. आता स्वामी कृपेची लक्षणं काय आहेत ते आपण आता पाहूयात. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकटं येतात, आपण त्यावेळेस आपलं मन अशांत न होता स्वामींची कृपा, आपण स्वामींच्या सेवेमुळे किंवा स्वामींच्या नित्यसेवेमुळे, पारायणामुळे किंवा स्वामींच्या मार्गात असल्यामुळे आपण त्या संकटातही आपलं मन शांत राहतं. मार्ग न दिसतानाही कोणीतरी अदृश्य हात मदतीला येतो. मनात सतत स्वामी आहेत, सगळं ठीक होईल ही भावना राहते. सगळं काही स्वामीच पाहून घेतील, स्वामींवर सोडलं आहे अशा आपसूक आपल्या तोंडातून उद्गार निघतात. सतत एखादी सकारात्मक ऊर्जा आपल्याला साथ देत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्यावरती स्वामी कृपा ज्यावेळेस होते त्यावेळेस काय काय गोष्टी घडतात. सोबतच प्रत्येक क्षणाला ओठावर स्वामी नाम येणं म्हणजे स्वामी कृपा. बघा, तुम्ही रस्त्याने जात आहात किंवा तुम्ही निवांत बसले आहात तर अचानक तुमच्या तोंडात किंवा स्वयंपाक करत आहात महिला, तर नक्कीच तुमच्या तोंडामध्ये अचानक नामस्मरण सुरू होतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे होणं म्हणजेच काय, स्वामी कृपा होणे. मनात इतरांसाठी प्रार्थना करावीशी वाटणे म्हणजे स्वामी कृपा. बघा, आजकालच्या जीवनामध्ये पाहायला गेलं तर आजकाल कोणी आपले स्वतःचे म्हणतात ना की बा नवरा बायकोनी मुलं सोडलं तर आजकाल कोणी कोणाचा विचार करत नाही. जवळची व्यक्ती असेल तरच देवाकडे प्रार्थना करू शकेल, पण एखाद्याचं चांगलं व्हावं, भले तो परका का असेना, लांबचा का असेना, पण त्यासाठी आपसूक आपल्या तोंडातून एक प्रार्थनासुद्धा निघत नाही. पण हाच बदल कशाने घडतो?
तो म्हणजे फक्त स्वामी कृपा आपल्यावर झाल्याने, स्वामींच्या मार्गात आल्यावर, स्वामी सेवा केल्याने आपल्यात इतका मोठा बदल होतो की आपसूक कोणाचं जरी दुःख ऐकलं, कोणाची अडचण ऐकली तर लगेच आपलं मन हळहळतं आणि आपल्या तोंडातून आपसूक निघतं की स्वामी महाराज नक्कीच याला मदत करा, तुमचा आशीर्वाद याच्यावरती असू द्या, याला संकटातून बाहेर काढा. ही भावना आपल्यामध्ये उत्पन्न होणे म्हणजेच काय, आपल्यावर स्वामी कृपा झालेली आहे. आता त्यानंतर तुमचं मन शांत आहे म्हणजे स्वामी कृपा. देवाला रोज नैवेद्य दाखवणे म्हणजे स्वामी कृपा. कसं असतं बघा, सुरुवातीला आपल्याला थोडे सवय लागायला अवघड जाते, पण नंतर नंतर काय होतं की ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, अरे नाही स्वामींना आपल्याला नैवेद्य काढायचा राहिलेला आहे, त्यामुळे आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. आपण काही घरामध्ये नवीन गोष्ट आणली खाण्यासाठी तर ती आधी आपण स्वामींसाठी काढून ठेवावी, हा मनात विचार येणे म्हणजेच काय, स्वामी कृपा होणे. जिथे जाल तिथे स्वामी भक्त भेटणे ही देखील स्वामींची कृपाच आहे बरं का. बघा, तुम्ही एका ठिकाणी गेला आहात किंवा प्रवासामध्ये असेल, शेजारी एखादी व्यक्ती असेल किंवा कुठेही आपल्याला चालता बोलता प्रवासामध्ये किंवा कुठेही इतर ठिकाणी ज्यावेळेस व्यक्ती भेटतात किंवा आपल्या घरी कोणी आलं, अचानक ते म्हणतात अरे तुमच्याकडे स्वामीचा फोटो आहे का, मी सुद्धा स्वामी भक्त आहे, स्वामींची सेवा करतो. तर अशा प्रकारे ऐकलं की अक्षरशः खूप छान अशी म्हणजे एक आपसुकच आपल्याला एक आनंद वाटतो. मी स्वतःचंच उदाहरण सांगते. आता माझ्या जे काही जवळपासची किंवा ओळखीचे काही लोक आहेत त्यातले मोस्टली 100पैकी 99% लोक हे स्वामी भक्त आहेत आणि पण अचानकच माझी त्यांची भेट झालेली आहे आणि आता चांगली ओळख झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगते की ही गोष्ट होणे म्हणजेच आपल्यावर स्वामी कृपा होणे होय. नकळत तुमच्या आवडीची गोष्ट तुम्हाला मिळणं म्हणजेच स्वामी कृपा. कधी कधी काय होतं, आपण एखादी गोष्ट आमचा विचार करतो की माझं एक स्वप्न आहे हे पूर्ण व्हावं, पण असं वाटतं की नाही ते कसं होईल, ते अशक्य आहे, खूप अवघड आहे, शक्य होणार नाही. पण अचानकपणे अशी काहीतरी परिस्थिती निर्माण होते की आपल्याकडून ती गोष्ट पूर्ण होते ना, आपले ते स्वप्न जे होतं ते पूर्ण साकार होतं. मग ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजेच अशक्य गोष्टी ही शक्य तुमच्या गोष्टी म्हणजे आयुष्यात जर होत असतील तर ती म्हणजेच काय, स्वामी कृपा. कारण की आपल्या स्वामींचं ब्रीद वाक्यच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून सांगते की कधीही खरं सांगते, सगळं काही आपला योगक्षेम संसार जे काही आहे ते सगळं स्वामींवर सोडून द्या. आपसूक आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अशक्य गोष्टी आहेत त्या सुद्धा शक्य व्हायला सुरुवात होते आणि हीच म्हणजे स्वामी कृपा होय. त्यानंतर म्हणजेच तुमचं नेहमी आनंदित असणं आणि मनातून इतरांना माफ करणं म्हणजे स्वामी कृपा होय. बघा, आजकाल बघितलं तर छोट्या छोट्या गोष्टींवर व्यक्ती जे आहे ते नैराश्यामध्ये जातात, निराश होतात, त्यांचा हिरमोड होतो किंवा कुठे कुठे काही गोष्टी पाहिजे त्या नाही भेटलं तरीसुद्धा त्यांचा हिरमोड होतो. पण असेच जर आपण स्वामी कृपा आपल्यावर असेल किंवा स्वामींच्या सेवेमध्ये नित्यसेवा अखंडपणे जर आपण करत असू, स्वामींच्या मार्गात असू, तर बघा एखादी गोष्ट भले आपल्या मनासारखी नाही झाली तर आपण काय म्हणतो, जाऊ दे, स्वामींची इच्छा नसेल, परत प्रयत्न करूया, परत आपल्याला ती गोष्ट भेटायचं आपण म्हणजे आपण मेहनत घेऊया, कष्ट करूया, नक्कीच ती आपल्याला भेटेल. ही गोष्ट होणे म्हणजेच काय, स्वामी कृपा. कारण की हा बदल जो आहे आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये, विचारांमध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये तो फक्त स्वामी कृपेने होतो. जर आपण स्वामीची नित्य नियमाने नामस्मरण, नित्यसेवा, पारायण जर करत गेलो तर सगळे बदल आपल्यामध्ये घडतात. सोबतच जर आपल्यासोबत कोणतरी वाईट वागला आहे आणि तो जर एकदा आपल्यासोबत येऊन जर समजा चुकून त्याने माफी मागितली तर त्याला सहजपणे माफ करणे, कोणाबद्दल मनामध्ये ईर्ष्या न बाळगणे, कोणी जरी आपल्याबद्दल काही वाईट बोललं, काही वाईट वागलं, पण आपल्या मनात काय येईल की जाऊ दे, स्वामी आहेत ना, त्याला बघून घेतील, आपण काहीसुद्धा करायचं नाही. म्हणजे आपल्या कसं असतं, कारण की समोरच्या व्यक्तीने आज आपल्याला कळालं की समोरची व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागते, आपलं वाईट करते आहे, मुद्दामून काहीतरी करते आहे आपला त्रास होण्यासाठी, तर आपण एखादी व्यक्ती जर जी अध्यात्मात नाही आहे किंवा स्वामींच्या मार्गात नाही, तर ती व्यक्ती काय करेल, त्यासोबत तसंच वागेल किंवा अजून जास्त क्रूरतेने ती वागू शकते. पण स्वामींची कृपा जर असेल किंवा स्वामींच्या मार्गात ती असेल, स्वामींची नित्य सेवा जर ती रोज करत असेल तर काय होईल, ती व्यक्ती जी आहे ती त्याला माफ करून देईल किंवा सगळं काही स्वामींवर सोडून देईल. नाही, माझे स्वामी माझ्या पाठीशी आहे, ते त्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा करतील आणि काय ते बघतील, जर ती व्यक्ती योग्य असेल किंवा अयोग्य असेल तर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये, विचारांमध्ये बदल होणे म्हणजे स्वामी कृपा होय. तर म्हणून तुम्हाला सांगते की ज्यांना कोणाला असं वाटतं ना की मी स्वामींची सेवा करतो पण मला स्वामींची काही कृपा होते की नाही, स्वामी म्हणजे प्रसन्न आहेत की नाही, हे मला कळतच नाही आहे, तर त्या व्यक्तींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी खरं सांगते, वाटलं तर तुम्ही अजून ज्यांना कोणाला शंका असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांना कळेल की बाबा आपल्या आयुष्यामध्ये स्वामी कृपा ही होत आहे, चालू झाली आहे. कारण स्वामी कृपा म्हणजे काय असते तुम्हाला परत एकदा सांगते अजून, की ही केवळ एखादी चमत्कारिक घटना नसते, तर ती असते आपल्या आयुष्यात न दिसणारी पण जाणवणारी एक अद्भुत शक्ती असते. जेव्हा आयुष्यात सगळं अंधारलेलं वाटतं तेव्हा एखादा दिवा आपल्यासाठी पेटतो, तो हा अनुभव म्हणजे स्वामींची कृपा असते. कधी एखादं संकट अचानक टळतं, कधी मन अज्ञानात शांततेने भरून जातं, तर कधी अश्रद्धा म्हणजेच अश्रद्धा मनातही श्रद्धा उगम पावते. हे सगळं म्हणजेच काय, स्वामींची कृपा होय. स्वामींचं नामस्मरण, स्वामी चरित्र वाचन आणि भक्तिभावाने केलेली सेवा हे सगळं कृपेसाठीचा दरवाजा उघडत असतं. म्हणजेच काय, स्वामींची कृपा आपल्यावरती होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला स्वामींची नित्य 365 दिवस स्वामींची नित्य नियमाने आपल्याला नित्यसेवा अखंडपणे करावं लागेल. स्वामींचं नामस्मरण, जप, स्वामींचं चरित्र वाचणे असेल, पारायण असेल, सणावारांचे जे काही सेवा असतील, तर सगळं जर नित्यनियमाने आपण जर करत राहिलो तर नक्कीच आपल्याला स्वामींची कृपा ही 100% होते, म्हणजे होतेच. अचानक बघा तुम्ही रस्त्यावर जात आहात, एखादं संकट आलं आहे किंवा तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, काहीतरी म्हणजे अडचणीत आहात, तर तुम्ही स्वामींना जर आठवलं तर बघा एखादी गाडी जाते आज जवळपास किंवा कुठेतरी काहीतरी दिसतं किंवा तुम्ही कुठे हॉटेलला गेला आहात, दुकानात गेला, तिथे स्वामींचा अचानकपणे फोटो दिसतो, गाडीवर फोटो दिसतो, तर हे दिसणं सुद्धा म्हणजेच काय आहे, स्वामींची कृपा आहे. वेळोवेळी स्वामी तुम्हाला दाखवून देतात की मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त धीर सोडू नको, तू फक्त तुझा आत्मविश्वास डगमगू नको देऊ, तू मेहनत कर, कष्ट कर, सगळे काही प्रयत्न कर, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेव, मन निर्मळ ठेव आणि चांगले कर्म कर, बस एवढी स्वामींची इच्छा असते आणि त्यांचं नामस्मरण फक्त चालू ठेवायचं असतं आपल्याला. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळालं असेल की स्वामी कृपा म्हणजे काय, ती आपल्यावर कशा प्रकारे होते आणि ती कशी ओळखायची असते. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.